द्या, बहुतेक नावनोंदणी बंद होईल आता.
ओ पोराव शरद आहे का? फेरा आहे, शरद आहे ना, मध्ये घुसू नका. फेऱ्याच्या गाड्या आता कोणी मैदानात घेऊन जाऊ नका, याची फेऱ्यावाल्यांनी नोंद घ्या.
चला जमलेल्या गाड्या सर्व खाली जाते पाहिजे. हा प्रवीण पाटील टेंबरी आपण रोशन खडे उखरुल यांच्या गाडीवर जायचंय. प्रवीण पाटील टेंबरी रोशन खडे उखरुल यांच्या गाडीवर जायचंय. गाडी खाली गेल्या पळण्याकरता. चला सुभाष बडेकर यांचा चालला बघा बैल पळण्याकरता.
दत्ता निघाला, सुंदर असा बैल आहे बघा, बैलाचं वय झालं पण अजून पळतो बैल.
गाडी आली पाहिजे. हा आताच्या शर्यतीमध्ये उजवी साईडच्या धन्यवाद. बघा नागोरीच्या इथं गुलाचाच्या पैसे द्या प्या. मामा फिरताय इकडं गाडी घेऊन सेने. सरदार सरदारला चहा दे बाबा तिथे.
पाटील सरदारला द्यायच्या तिकडं.
चला जमलेल्या गाड्या जा, शेवटचा रावण आहे यो.